सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी आयुष्यमान Sandip jadhav. आज आपण शिरढोण या गावी आलो. सकाळी भल्या पहाटे मला आमच्या इथल्या काही कार्यकर्त्यांनी फोन केला आणि येथील मातंग समाजातील माने कुटुंबियांवर झालेला अन्याय अत्याचाराबाबतीत कल्पना दिली. तर त्यानंतर त्यांच्याशी बोलणं झालं माझं, नंदा जाधव आणि त्यांच्या इथं राहणाऱ्या माते माने कुटुंबियांशी. त्यातून प्रथमदर्शनी माहिती अशी मिळाली की काल पोलिसांनी त तक्रार दाखल करून घेतलेली आहे आणि अनुसूचित जाती अंतर्गत ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण यानंतरचा जो तपास आहे तो सर्वसाधारण म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर डी वाय एस पी यांच्या वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली होतो, त्याचा आजपासून सुरुवात झालेली आहे. माझी प्र पोलीस प्रशासनाकडून एवढीच मागणी आहे की त्यांना लवकरात लवकर न्याय देण्याच्या भूमिकेतून त्यांना जास्तीत जास्त त्यांची ससे हुलपट कशी होणार नाही आणि प तपास अधिकाऱ्यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं, या पोलीस प्रशासनाचा मी विशेष आभार मानतो. परंतु या बाबतीत एक संबंधितांनी स्वतःला वाचवण्यासाठी या व्यक्तीच्या म्हणजे ज्यांनी गुन्हा दाखल केला त्यांच्या वडिलांच्या विरोधात देखील त्यांनी विनयभंगाच्या केस दाखल करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. असो तो त्यांचे अधिकार आहेत, ते काय बोलायचं ते ते त्यांनी ते सिद्ध करावं तसं. पण माझी विनंती आहे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून की कृपया आपण यात योग्य ती मत यांची दखल घेऊन यांना न्याय मिळवून द्यावा. मी प्रज्ञासूर्य बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं त्यांना अभिवचन देतो की तुम्हाला न्याय मिळेपर्यंत मी तुमच्यासोबत आहे. तुमच्याकडून इतरांवर अन्याय होणार नाही आणि तुमच्याकडून इतरांवर अन्याय होणार नाही आणि तुमच्यावर देखील अन्याय होणार नाही, यासाठी मी यामध्ये एक सुवर्णमध्य म्हणून काम करेन. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
बोल बा.
हाय, अ, माझं नाव जान्हवी प्रकाश माने. मी इयत्ता नववीत शिकते. अ, मी नॅशनल प्लेयर आहे. ही माझी बहीण नेत्रा प्रकाश माने, ही इयत्ता सहावीत शिकते. ही मराठी शाळेत शिकते आणि मी हायस्कूल शाळेत शिकते. अ, ह्या हिची आणि त्या मुलीची काहीतरी खटकाखटकी झालेली, तर ती त्यांचं त्यांचं झालेलं मला पण माहीत नव्हतं. त्या भांडणामुळे ही त्यांना फक्त एवढंच बोलली की भांडणं करू नका, कशाला असली भांडणं करताय. ती पोरगी हिला बोलली तुला काय करायचे, चापटीनच निघ. मग त्या दोघींची काहीतरी खटकाखटकी झाली. त्यानंतर ही ते ही त्याला बोलली की नरडच दाबीन. मग ते काहीतरी शिंदे सरांनी बघितलं आणि ते मिटलं वाटतं शाळेतच. मग त्यानंतर आम्ही घरी गे- ही ही घरी आली, मी घरीच होते आधी. घरी आल्यानंतर ना आमचं उद्या मला आज स्पर्धेला जायचं होतं म्हणून मी काल कोरेगावला निघालेलो. मम्मी, मी आणि ही आम्ही कोरेगावला निघाल्यानंतर मम्मी इथून पुढे गेली. आ, तिथं ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतपर्यंत आम्ही दोघे तिघे आलो सोबत. अ, घराला चावीला लॉक लावायचं राहिलं म्हणून आम्ही दोघी माघारी गेलो.
त्या माघारी गेल्या
तिथून आल्यानंतर ना हां चावी घेऊन आलो आणि तिथपर्यंत आम्ही पळत, मम्मी गेली म्हणून स्पीडनं आलो, रिक्षा वगैरे भरली असेल म्हणून.
रिक्षात जाऊन बसले.
तिथं आल्यानंतर ना ते संजय काका डायरेक्ट घरातनं पळत आले. हिला पूर्ण असं पकडलं, आल्या आल्या डायरेक्ट चापट मारली. म्हणले तुझी लायकी काय ग, तू माझ्या पुरीला बोलतीये असं बोलल्यानंतर ना हिच्यावर हात उचलत होते म्हणून मी पुला पूर्ण असं केलं, म्हणलं मारू नका, मम्मीचा नंबर देते, पप्पांचा फो नंबर देते, त्यांना बोलवून घेता, जे काय असेल तुम्ही त्यांच्याशी बोला. हे बोलस्तोपर्यंत त्या काकी आल्या डायरेक्ट, त्या काकी म्हणजे आशा आशा धनवे आल्या. त्यानंतर त्या डायरेक्ट आल्या आणि मला म्हणलं काय ग, आणि मला चापट मारायला लागल्या. मला चापट मारायला लागल्यानंतर ना जास्त त्या चापट मारत होत्या म्हणून मी त्यांना धक्का दिला, म्हणून त्यांचा जो नवरा होता ना म्हणजे ते संजय धनवे, ते डायरेक्ट माझ्या अंगावरती आले. अंगावरती आल्यानंतर ना मला पूर्णपणे असं पकडलं, मागं धक्का दिला आणि मला चापट मारली. चापट मारल्यानंतर ना मी ख चापट मारल्यानंतर का मारता हे विचारलं पुन्हा, हां चापट मारली. परत तो त्यांना धक्का दिल्यामुळे त्यांचा तो मुलगा तो मुलगा आला, पळत आला आणि तो म्हणला माझ्या ऋषिकेश धनवे तो आला, त्यांनी मला पकडलं.
नाव सांग त्याचं.
पकडल्यानंतर ना त्यांनी असं ते ठरवून करतो ना आपण, चापट वगैरे मारली, पूर्ण असे पकडलं आपण, आपल्याला तर एकासोबत असं करायचे बाबा, असं ठरवून केल्यासारखं पूर्ण त्यांनी असं पकडापकडी केली, असं पूर्ण पूर्ण घाण प्रकारे.
अंगाशी झोंबले तुमच्या,
ती बघ धक्का दिला, धक्का दिल्यानंतर ना तिघांनी पकडलं,
सोडवाय नाही ते आली इथली कोण तवा.
त्यांना बोलू द्या.
तिथं बरी आली पोलीस स्टेशनला.
त्या तिघांनी, त्या काकींनी माझे केस पकडलेले आणि ते काकांनी मला चापट मारत होते सटासटा.
नालायक बोड्याची.
आणि ते तो मुलगा होता तो पाटाने तशा गुच्छा वगैरे घालत होता. ते म्हणून मला मम्मी मला राग आला, मी त्याला ते मारताना विचारत होते का मारताय, कारण काय, एवढंच सांगतो. आणि तर तो मारायला लागला. ते झाल्यानंतर मला म्हणतोय, मला फोन दिला त्यांनी, मारता मारता हिला म्हटलं ए मांगट्यांनो तुम ए मांगट्यांनो आम्ही मराठी, तुला तू काय करू शकते दाखव, असा मला मोबाईल दिला. म्हणतोय तुझ्या गांडीत किती दम आहे दाखव मला, हे घे फोन, कोणाला करायचे ती कर, मी पण आता माझी मी रोज त्यातच आहे, मी पण माझी पोरं बोलवते, कर काय करायचे ते कर.
तुझी लायकी काय आहे ती माहीत आहे की.
मग मी फोन घेतला, फोन घेतल्यानंतर मी पोलिसांना शंभर नंबरवरती सहा सात वेळा फोन केला, त्यानंतर एकशे बारावरती पण केला.
तर पोलीस आला नाही तर लवकर.
ते ते फोन झाल्यानंतर मी अशी पट बसली, मला दुखायला लागलं म्हणून मी पहिल्यांदा आत्याला फोन केला. आत्याला म्हटलं असं असं झालंय, मला मारले, चुकी नसताना पण मारले. त्यानंतर तो मुलगा मला काय म्हणतोय, तुमची लायकी आहे का, आमच्या दारात उभं राहताय, आमच्या दारात उभं राहताय असं बोलला. पुन्हा
बरं, त्यानंतर इथं बा भांडण झाल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला गेला.
हा पुन्हा मी इकडं आलो, एवढी सगळी लोक होती, पूर्ण पूर्ण उभी होती, नको जेव्हा भांडणं चाललेली ना सगळी वरून बघत होती. मी मला जेव्हा मारत होते त्यांनी एकानं पण व्हिडिओ काढला नाही. ते मी जेव्हा बोलायला लागली ना मला एवढं मला माझी लाज वाटत होती, जेव्हा त्यांनी मला त्या प्रकारे टचिंग केलं तेव्हा माझं तोंड सुटलं. कोणी साहजिक आहे, कोणीही बोलणार. मग मी इथं उभी राहिली आणि तो मला म्हटला काय हां, ध- मला म्हटलं माझी पण माहीत नाही का तुला कोण आहे आम्ही.
म्हणलं पोरांची धमकी देतोय.
बरं ठीक आहे, मला शिवी शिवी देतोय ते देतोय, मला तुझ्या याची गांड वगैरे शिवी द्यायची गरज नव्हती. त्यानंतर ना मी हिला हां ही ही तेवढ्या वेळेत ही तेवढ्या वेळेत गेली अं, रिक्षा शॉपला मम्मीला घेऊन आली.
शिव्यांचा उल्लेख करू नका, म्हणजे उच्चार करू नका.
मम्मी पळत आल्यानंतर ना त्यांना विचारत होती काय झाले, तर तो म्हणलं तुम्हाला काय करायचंय.
माझ्या पोरीला का मारलं तुम्ही? त्यांची जर काय चुकी असते तर तुम्ही आम्हाला सांगायचं, शिक्षकांना सांगायचं, फोन करायचा. त्यानंतर जर आम्ही काय नसतं केलं तर मग बोलायचं होतं.
ते जवळ
मोठ्या हातानं तुम्ही प- पोरीसनी लहान काय मारायचं कारण आहे?
शाळेत मिटवा बिटवी कोण शिंदे सरांनी केली?
केली ना. हां, मग
मोठ्या हातानं मारलंय व शाण्या हातानं बारक्या पोरींना.
ते झालं ते झालं तिघं मिळत तिघून तिघच्या तिघं मिळून घाण प्रकारे मारत होते.
बरं असो. इथून पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला तुम्ही गेला होता.
हा, तीन वाजेपर्यंत थांबवला मला.
तक्रार रात्री किती वाजता गेला होतात? स इथून किती वाजता पोचलात
हिथनं पाच सहा वाजेपर्यंत,
आणि तक्रार किती वाजता दाखल झाली?
तीन पर्यंत, तीन वाजता सोडला आम्हाला.
मेडिकल मेडिकलला किती वाजता नेलं हिला?
अकरा
मेडिकलला अकराला अकराला
रात्री अकराला. आणि गुन्हा दाखल झाला रात्री उशिरा.
हम्म, तीन वाजे, अडीच तीन वाजेपर्यंत
अ, अडीचला.
बरं बरं
ते झालं पुन्हा थांब ते झालं पुन्हा मी मी म्हटलंय पोलिसांना मी एवढे फोन केलं, एक तास कंप्लीट व्हायला आलं, हे चालले, पोलीस कधी येणार?
तोपर्यंत आम्हाला बसावलं तिथं अंधारात.
पोलीस आले नाहीत. मग मी विचार केला हे असलं घाण पद्धतीने होत असेल तर जीव द्यायचा, डायरेक्ट माझ्या डोक्यात आलं, म्हणून मी चालायला सुटली आणि पप्पांची गाडी घेऊन पुढे जाणार, तर पप्पा म्हणले मी येतो.
बरं असो बरं असो.